अयोध्येतल्या वनवासाच्या दिवसात सीता प्रभू श्रीरामांना म्हणाली, नाथ, ऋषीमुनी म्हणतात की भाद्रपद शुद्ध पौर्णिमेनंतर पंधरवडाभर पितृपक्ष असतो. त्या काळात मनुष्याने आपल्या पितरांचे श्राद्ध केले पाहिजे. पण मला सांगा, खरंच का पितर त्या दिवसात आपल्या घरी येतात? आपण त्यांना अन्न, पाणी, तर्पण अर्पण करतो, ते त्यांच्यापर्यंत पोहोचते का? प्रभू श्रीरामाने उत्तर दिले, सीते, हे रहस्य सामान्यांना सहज कळत नाही. कारण पितरांचा विषय हा अदृश्य आणि सूक्ष्म जगाशी जोडलेला आहे. जे दिसते तेवढेच सत्य नाही. जे दिसत नाही तेच कधीकधी अधिक प्रभावी असते. आणि श्राद्धाचा विषय हा अगदी त्याच्याशी निगडित आहे. ते पुढे म्हणाले, गरुड पुराणात स्पष्ट सांगितले आहे की मनुष्याचा मृत्यू झाला तरी त्याचा आत्मा अदृश्य रूपात अस्तित्वात राहतो. देह नष्ट होतो, पण आत्मा वंशाशी जोडलेला असतो. म्हणूनच पितर श्राद्ध काळात आपल्या वंशजाच्या घराजवळ येतात. त्यांना अपेक्षा असते की त्यांच्या संततीने त्यांचे स्मरण करून त्यांना तृप्त करावे. सीता म्हणाली, मग या श्राद्ध काळालाच एवढे महत्त्व का आहे? वर्षातील इतर दिवस नव्हे तर ह्याच काळात का? राम म्हणाले, या ब्रह्मांडाचा एक गूढ नियम आहे. जसे वर्षभर सूर्य, चंद्र, नक्षत्रांच्या गतीनुसार काही दिवस शुभ विशेष ठरतात, तसेच हे दिवस पितरांना धर्तीवर येण्यासाठी उपयुक्त असतात. या पंधरवड्यात देवतांचे कार्य थोडे स्थिर होते आणि पितरांना पृथ्वीवर येण्याची परवानगी मिळते. म्हणून त्यांना महालय असे म्हणतात, म्हणजे महान प्रवेशद्वार. या काळात आपली भावना, अन्न, तर्पण हे थेट पितरापर्यंत पोहोचते. सीता म्हणाली, म्हणजे पितर खरंच आपल्या घरी येतात, पण आपण ते पाहू शकत नाही? राम म्हणाले, हो सीते, ते सूक्ष्म रूपाने येतात. आपण त्यांना पाहू शकत नाही, पण त्यांचा स्पर्श, त्यांची छाया, त्यांचा आशीर्वाद जाणवतो. म्हणून श्राद्ध काळात घरात दीप लावतात, अंगण स्वच्छ ठेवतात, पाणी ठेवतात, कारण हे सर्व पितरांच्या स्वागताचे प्रतीक असते. रामाने पुढे सांगितले, जेव्हा वंशज शुद्ध भावनेने अन्न आणि तर्पण अर्पण करतो, तेव्हा पितर समाधानी होतात. त्यांना अन्नाची भूक नसते, पण त्या अन्नातून निघणारी सूक्ष्म ऊर्जा त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि ते तृप्त होऊन आपल्या वंशाला आशीर्वाद देतात. सीता म्हणाली, नाथ, किती अद्भुत आहे हे. आपण ज्या अन्नाला दान करतो ते पितरापर्यंत पोहोचते. हे जाणून मला वाटते की ही परंपरा केवळ बाह्य विधी नाही, तर आपल्या वंशाशी असलेली नाळ आहे.
प्रभू रामाने सीतेला म्हणाले, हो सीते, श्राद्ध हा फक्त विधी नसून स्मरण आहे, ऋणमुक्ती आहे. प्रत्येक मनुष्य आपल्या पितरांचा ऋणी आहे, कारण त्यांनीच हा देह, हा संस्कार, ही परंपरा दिली आहे. म्हणूनच या दिवसात त्यांचे स्मरण अनिवार्य आहे. माता सीतेने पुढे विचारले, नाथ, तुम्ही सांगितले की श्राद्ध काळात पितर घराजवळ येतात. पण ते नेमक्या कशा रूपात येतात आणि आपण त्यांची अनुभूती कशी घेऊ शकतो? जर ते आपल्याला दिसतच नाहीत, तर मग त्यांचे आगमन ओळखावे कसे? प्रभू श्रीराम म्हणाले, सीते, पितरांचे अस्तित्व सूक्ष्म आहे. जसे वारा दिसत नाही पण जाणवतो, तसेच पितर दिसत नाहीत पण त्यांची अनुभूती घेता येते. गरुड पुराणात स्पष्ट सांगितले आहे की श्राद्ध काळात पितर विविध रूपात आपल्या घराजवळ येतात. काही तेजोमय किरणासारखे, काही सावल्यासारखे, तर काही वेळा पक्ष्यांच्या रूपात. सीता आश्चर्याने म्हणाली, पक्ष्याच्या रूपात म्हणजे कावळा किंवा इतर पक्ष्यांद्वारे? राम म्हणाले, हो सीते, कावळा हा विशेष दूत मानला जातो. कारण त्याचे अन्न ग्रहण करणे म्हणजे पितरांनी अर्पण स्वीकारले असे मानले जाते. म्हणून श्राद्धाच्या वेळी अन्न कावळ्याला दिले जाते. तो जेव्हा येतो आणि खातो, तेव्हा पितर समाधानी होतात. परंतु हे फक्त बाह्य रूप आहे. प्रत्यक्षात कावळ्याच्या माध्यमातून पितर अर्पण स्वीकारतात. श्रीराम म्हणाले, परंतु हे एकमेव रूप नाही. काही पितर तेजोमय छायेसारखे घराभोवती फिरतात. त्यावेळी घरात एक गूढ शांतता अनुभवायला मिळते. काही वंशजांना अचानक भावनांचा उद्रेक होतो, डोळ्यात पाणी येते, हृदय भरून येते. तेही पितरांच्या उपस्थितीचेच चिन्ह असते. सीते, सर्व पितर असे येतात का? ज्यांचे श्राद्ध केले जाते तेच? राम म्हणाले, सर्व पितरांना येण्याचा अधिकार असतो. पण जेव्हा वंशज श्रद्धेने त्यांचे श्राद्ध करतात, तेव्हा ते अधिक आनंदाने येतात. काही पितर केवळ आपली संतती पाहण्यासाठी येतात. ते कोणत्या मार्गावर आहेत, काय आचरण करतात हे जाणून घेण्यासाठी. जर वंशज सत्य, दान, सेवा यामध्ये गुंतलेले असतील, तर पितर आनंदाने त्यांना आशीर्वाद देतात. पण जर वंशज दुष्कर्मात मग्न असतील, तर पितर खिन्न होतात. सीता म्हणाली, म्हणजे पितर केवळ अन्नासाठी येत नाहीत, तर आपल्या वंशाच्या आचरणाचा निरीक्षण करण्यासाठीही येतात. राम हसले आणि म्हणाले, बरोबर आहे सीते. पितरांच्या दृष्टीने अन्न हा एक निमित्त आहे. पण खरी गोष्ट म्हणजे वंशजांची भावना, त्यांचे आचरण. जर श्रद्धा खरी असेल तर पितरांना तृप्ती मिळते. अन्यथा श्राद्ध फक्त एक विधी राहतो. सीता विचारमग्न झाली. तिच्या डोळ्यात प्रश्नांचा प्रकाश दिसत होता. ती म्हणाली, नाथ, पितर आल्यावर आपण त्यांना कसे अनुभवू शकतो? त्यांचे आशीर्वाद कसे कळतात? राम म्हणाले, अनुभव घेण्यासाठी मन निर्मळ असले पाहिजे.
जेव्हा पितर घरात येतात, तेव्हा अचानक वातावरणात गोड शांतता पसरते. कधीकधी दिव्यांचा प्रकाश अधिक उजळतो, कधीकधी सुगंध पसरतो, कधी अंगणातले पाणी अनपेक्षितपणे हलते. हे सगळे पितरांच्या उपस्थितीची खूण असते. आणि जर अन्नकण सहजपणे कावळ्याने खाल्ले, तर ते पितरांच्या थांबले आणि पुढे म्हणाले, हेही लक्षात ठेव सीते, पितर केवळ घराजवळ येतात असे नाही, तर आपल्या अंतःकरणाजवळ येतात. त्यांच्या आठवणी, त्यांचे संस्कार, त्यांचे आशीर्वाद हे सर्व त्या काळात अधिक तीव्रतेने जाणवतात. म्हणूनच अनेकांना स्वप्नात पितर दिसतात. ते स्वप्न म्हणजे त्यांच्या आगमनाचे द्योतक असते. ती श्रीरामाकडे वळली आणि म्हणाली, नाथ, तुम्ही सांगितले की पितर सूक्ष्म रूपात घराजवळ येतात. ते अन्न खात नाहीत, पण त्यांना समाधान मिळते. मग खरंच त्यांना काय हवे असते? श्राद्ध काळातील या विधीमधून त्यांना नेमके काय प्राप्त होते? प्रभू श्रीराम म्हणाले, सीते, पितरांना भौतिक अन्नाची गरज नसते. देह गेल्यावर आत्मा अन्नावर अवलंबून राहत नाही. पण मनुष्य जेव्हा अन्न अर्पण करतो, त्यातून निघणारी सूक्ष्म ऊर्जा पितरांपर्यंत पोहोचते. ही ऊर्जा त्यांच्या तृष्णेला शांती देते. म्हणूनच श्राद्ध अर्पण करताना मन शुद्ध ठेवणे महत्त्वाचे आहे. जर अन्नदान प्रेमाने केले, तर ते पितरांसाठी अमृतासमान असते. सीता म्हणाली, म्हणजे त्यांना अन्नाची नाही तर भावनेची गरज आहे. राम म्हणाले, बरोबर आहे सीते. भावना आणि श्रद्धा हेच पितरांचे खरे अन्न आहे. म्हणूनच गरुड पुराण सांगते की ज्या घरी पितरांचे स्मरण श्रद्धेने केले जाते, तिथे पितर प्रसन्न होतात. पण ज्या घरी अहंकाराने किंवा औपचारिकतेने श्राद्ध केले जाते, तिथे पितर निराश होतात. कारण त्यांना विधीपेक्षा भाव महत्त्वाचा आहे. सीतेच्या मनात आणखी एक शंका उभी राहिली. ती म्हणाली, पण नाथ, जर कुणी श्राद्धच करत नसेल, तर त्या पितरांचे काय होते? त्यांच्या आत्म्याला यातना होतात का? श्रीराम म्हणाले, हो सीते, जर श्राद्ध केले गेले नाही तर पितर दुःखी होतात. त्यांची अपेक्षा केवळ अन्नाची नसते, तर स्मरणाची असते. जेव्हा वंशज त्यांना विसरतात, तेव्हा आत्म्याला एकटेपणा व वेदना जाणवतात. त्यामुळे कधीकधी ते असमाधानी राहून आपल्या वंशजाच्या जीवनात अडथळे निर्माण करतात. आरोग्य, संपत्ती, संतती यामध्ये विघ्न येऊ शकते. म्हणूनच धर्मशास्त्र सांगते की श्राद्ध हे केवळ परंपरा नाही, तर वंशजाचे कर्तव्य आहे. रामाचा स्वर आता अधिक गहन झाला, सीते, पितरांना सर्वात मोठा आनंद तेव्हा मिळतो, जेव्हा त्यांच्या वंशजांनी धर्माचं पालन केलं, सत्याचं आचरण केलं, दान केलं, सेवा केली. पितरांच्या नजरेत हेच खरं अर्पण आहे.
म्हणून गरुड पुराण सांगते, वंशज जर पाप करतो तर पितरांची वेदना वाढते. पण जर वंशज पुण्य करतो तर पितरांची स्थिती उन्नत होते. म्हणजे वंशजाच्या कर्माचा थेट परिणाम पितरांवर होतो. सीता म्हणाली, म्हणजे आपण जे करतो त्याचा परिणाम केवळ आपल्यावरच नाही, तर आपल्या पूर्वजांवरही होतो. राम होकारार्थी मान डोलावत म्हणाले, हो सीते, म्हणूनच प्रत्येकाने आपल्या आचरणाचा विचार केला पाहिजे. जेव्हा आपण ब्राह्मण, गायी, पक्षी यांना अन्न देतो, तेव्हा ती ऊर्जा थेट पितरांपर्यंत पोहोचते. ब्राह्मणांना भोजन दिलं की त्यांचा आशीर्वाद पितरांपर्यंत जातो. गाईला दिलेलं गवत पितरांच्या समाधानाचं कारण बनतं. पक्ष्यांना दिलेलं धान्य पितरांच्या आनंदाचं द्योतक असतं. या सगळ्या मार्गांनी वंशजाचा भाव पितरांपर्यंत पोहोचतो. माता सीतेने पुन्हा विचारले, प्रभू, आपण सांगितले की पितर घरी येतात. ते केवळ अन्न मागण्यासाठी नाही, तर आशीर्वाद देण्यासाठी येतात. मग त्यांच्या या आगमनाचा खरा अर्थ काय आणि आम्हा वंशज? सीते, पितरांना अन्नाची अपेक्षा कमी असते, पण स्मरणाची आस जास्त असते. श्राद्ध, तर्पण हे विधी म्हणजे त्यांना स्मरण करण्याची एक पवित्र पद्धत आहे. जेव्हा वंशज सत्य आचरण करतात, वडीलधाऱ्यांची सेवा करतात, दान करतात आणि पितरांचे स्मरण करतात, तेव्हा पितर प्रसन्न होतात. अशा वेळी ते वंशाच्या सर्व संततीवर कृपा करतात. लक्ष्मण म्हणाला, भाऊ, मग याचा अर्थ असा की पितर केवळ मृतात्मे नाहीत, तर वंशाच्या रक्षणकर्तेही आहेत का? राम म्हणाले, हो लक्ष्मणा. पितर घरी येतात ते मागणारे म्हणून नव्हे, तर आशीर्वाद देणारे म्हणून. जेव्हा ते वंशजाच्या मनात समाधान पाहतात, तेव्हा अदृश्य होऊनही ते वंशाचे रक्षण करतात. एका घरात जर पितरांचे स्मरण नसेल, तर त्या घराची मुळे कोरडी पडतात. पण जिथे त्यांचा सन्मान होतो, तिथे सुख, समाधान आणि समृद्धी कायम वास करते. सीताने विचारले, प्रभू, मग वंशजाची खरी जबाबदारी काय आहे? केवळ विधी करणे पुरेसे आहे का? राम म्हणाले, नाही सीते, विधी हा एक पूल आहे. पण खरा आधार म्हणजे सत्य आचरण. जर संतती खोटे बोलेल, दुष्टपणा करेल, अन्याय करेल, तर पितरांना आनंद होत नाही. पण जर ती संतती धर्मरक्षण करेल, दीनदुबळ्यांची सेवा करेल, दानधर्म करेल आणि सतत पितरांचे स्मरण करेल, तर त्यांचे समाधान अमर होते. हीच खरी परंपरा आहे. ते पुढे म्हणाले, सीते, लक्षात ठेव, श्राद्ध हे केवळ मृताच्या आठवणीसाठी नसते. ते आपल्याला शिकवते की जीवनात आपण कोणाच्या आधारावर आहोत. आज आपण जे काही आहोत ते आपल्या पितरांच्या कष्टामुळे, त्यागामुळे. म्हणूनच जेव्हा आपण त्यांना अर्पण करतो, तेव्हा प्रत्यक्षात आपण आपल्या मुळांना पाणी घालत असतो.
शेवटी प्रभू श्रीरामांनी सांगितले, सीते, जेव्हा पितर घराजवळ येतात तेव्हा ते आपल्या संततीच्या अंतःकरणाचे निरीक्षण करतात. जर त्यांना समाधान मिळाले अदृश्य होऊन वंशाचे रक्षण करतात. ते वर्षभर आपल्या मागे सावलीसारखे उभे राहतात. म्हणून मी म्हणतो, पितर स्मरणाने वंश टिकतो, विस्मरणाने वंशाची मुळे कोरडी होतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.